नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur आणि गडचिरोली. खूप दिवसानंतर मित्रांनो एक व्हिडिओ बनवतो आहे, तो म्हणजे MP Ayush counselling. ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये BAMSला नंबर लागत नाही असं वाटत असेल तर अशा मुलांना मध्य प्रदेश हा एक अतिशय सुंदर पर्याय आहे मित्रांनो. मध्य प्रदेशमध्ये फक्त 5-6 कॉलेज जे चांगले आहे शिकण्यालायक, बाकी उर्वरित कॉलेजमध्ये तेवढं काही विशेष शिक्षण किंवा फॅसिलिटीज किंवा इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे नाही आहे उपलब्ध. पण या 5-6 कॉलेजला प्रवेश मिळत असेल तुम्ही नक्की करायला पाहिजे. आणि हिंदी स्टेट असल्यामुळे आपल्याला शिकायला तिथे अडचण जाणार नाही इतर स्टेटपेक्षा. त्यामुळे ज्या मुलांना 200पेक्षा अधिक गुण आहे आणि BAMSच करायचं असेल तर मध्य प्रदेश हा एक अतिशय चांगला ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये ऑल इंडिया आणि स्टेट 15% आणि 85% असे दोन्ही काउन्सिलिंग असतात. 15%ची ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग सुरू झाली आहे, 17 तारीख लास्ट डेट आहे. आणि स्टेट काउन्सिलिंग 19 तारखेपासून सुरू होणार आहे, 24 तारीख लास्ट डेट आहे. तर ज्या मुलांना असं वाटतं की एक चांगल्या कन्सल्टन्सीमार्फत आपण काउन्सिलिंग जॉईन करावी तर कल्पतरूला नक्की संपर्क करा. अतिशय माफक दरामध्ये फक्त काउन्सिलिंग फीजमध्ये आम्ही तुमची प्रवेश प्रक्रिया करून तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज मिळेल याकरिता पूर्ण प्रयत्न करतो मित्रांनो. मागच्या वर्षी आमचे 5 ते 6 मुलं MP मध्ये शिकत आहे, त्यांचे तुम्ही रिव्ह्यूज पण घेऊ शकता. आम्ही पहिले ऑल इंडियामधून ट्राय करतो, चांगलं कॉलेज मिळत असेल तरच घेतो, अदरवाईज स्टेटमधनं करतो. आणि पूर्ण प्रवेश प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे करून तुम्हाला चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये नंबर लागेल यासाठी प्रयत्न करतो मित्रांनो. तिथल्या कॉलेजचा अभ्यास दौरा मी केलेला आहे, 2 वर्षापूर्वीच पूर्ण जाऊन बघून आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक कॉलेजची इत्थंभूत माहिती आहे. त्यानंतर MP काउन्सिलिंगसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, कोणते नेसेसरी आहे, कोणत्या कॉलेजचे काय लो फॉल्स आहे, कोणते कॉलेज चांगले आहेत, याची सर्व कल्पना आम्हाला आहेत. ज्या मुलांना असं वाटते की 200पेक्षा अधिक स्कोर आहे आणि मला MPला BAMS करायचं असेल तर त्या मुलांनी आमच्या कल्पतरूला 2 ते 3 दिवसामध्ये 16 तारखेच्या आत संपर्क करावा. आम्ही नक्की तुमची काउन्सिलिंग करून तुमचा नंबर लागेल यासाठी प्रयत्न करतो आहे. तुम्हा सर्वांना MP काउन्सिलिंगकरिता तुम्हाला शुभेच्छा देतो मित्रांनो. अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. All the best, thank you very much.